नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. मित्रांनो, मी सौरभ राजेंद्र सोनवणे. कॅबिनेटने एका महत्त्वाच्या योजनेला मंजुरी दिलेली आहे. ही योजना आता प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेचा भाग असेल. Modernisation of command area development and water management, MCADWM नावाची ही स्कीम आहे. हिला कॅबिनेटने मंजुरी दिलेली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही योजना या फायनान्शियल इयरमध्ये 2025-26 मध्ये राबवली जाणार आहे. यावरती काही बेसिक क्वेश्चन्स येऊ शकतात की जसं ही योजना कोणत्या वर्षासाठी राबवली जाणार आहे किंवा याच्यावरती पैशांचं ॲलोकेशन किती आहे. चला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, Modernisation of command area development and water management scheme असं या योजनेचं नाव आहे. ही योजना प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेचा भाग असणार आहे. ठीक आहे, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना किंवा प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना, ओके, हिचा तो भाग असणार आहे. एप्रिल 2025 मध्ये या योजनेला कॅबिनेटनं मान्यता दिलेली आहे. तुमच्यासाठी प्रश्न आहे, मला प्लीज खाली कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की द्या. Modernisation of command area development and water management ही योजना कोणत्या योजनेची उपयोजना आहे? तर आपण आता इतक्यात बघितलं की ती बी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचा भाग आहे. मी कॉन्टेंट घेत असताना कॉन्टेंट क्वेश्चन कॉन्टेंट क्वेश्चन अशा प्रकारे शिकवतो, सो that तुम्हाला ना ती कॉन्सेप्ट व्यवस्थित लक्षात राहावी. ब्रेन आपला असं खातच नाही, त्याला हे असं द्यावं लागतं तेव्हा तो खातो. जेव्हा त्याच्यावरती प्रोसेसिंग होते ना तेव्हा तो गोष्टी आपोआप लक्षात ठेवतो. That's why me content नंतर लगेच क्वेश्चन, कॉन्टेंट आणि लगेच क्वेश्चन यावरती विश्वास ठेवतो. नेक्स्ट, मी Saurabh Sonawane. तुम्ही जर माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टमध्ये नसाल तर ॲड व्हा. हा माझा मोबाईल नंबर आहे 8149610280. मला माझ्या ह्या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती तुमचा मोबाईल, व्हॉट्सॲपवरती तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा अशा दोन गोष्टी पाठवा. मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टला ॲड करेन. माझे जे फ्री क्लासेस होतात त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला याद्वारा मिळतील. मी PW वरती पण शिकवतो, तर तुम्हाला तेथील देखील नोटिफिकेशन याद्वारा मिळू शकतील. तर मित्रांनो बघा, प्रारंभिक खर्च या योजनेवरती आपण 1600 कोटी रुपये खर्च करणार आहोत या फायनान्शियल इयरमध्ये. 2025-26 दरम्यान ही योजना जी आहे ती राबवली जाणार आहे. हिचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे? सिंचन पुरवठा प्रणालीचं आधुनिकीकरण करणे, Modernisation of irrigation water supply networks. जर शेतकरी नळीनं पाणी देणार असेल तर ते पाणी वाया जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. मग त्याला ड्रिप इरिगेशन आपल्याला उपलब्ध करून देता येऊ शकतंय का? मॉडर्नायझेशन करायचं आहे आपल्याला. कृषी क्लस्टर्स पर्यंत पाणी पोहोचवणे आणि पाण्याचा कार्यक्षम वापर वाढवणे, improve the water use efficiency. Okay, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर क्वेश्चन आहे तुमच्यासाठी, what is the main objective of CADWM तर काय आहे? तर खूप इझी आहे. तर सिंचन पाणी पुरवठा जो आहे तिचं आधुनिकीकरण आपल्याला घडवून आणायचं आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. नेक्स्ट, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आता ह्याच्यामध्ये आपण करणार आहोत. दोन महत्वाच्या गोष्टी वापरल्या जाणार आहेत, IoT internet of things आणि वरची SCADA, supervisory control and data acquisition. Data घ्यायचा, त्या डेटावरती कंट्रोल मिळवायचा आणि आता आपण पाणी व्यवस्थित कसं काय पोहोचू शकतोय त्या डेटाच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टींचं इन्स्पेक्शन करायचं. तर स्काडा आणि IoT या दोन गोष्टींचा वापर इथे केला जाणार आहे. यामुळं पाणी हिशेब आणि व्यवस्थापन अधिक कार्यक्षम होईल. तोच प्रश्न आहे तुम्हाला की कोणतं तंत्रज्ञान आपण याच्यामध्ये वापरतो, तर स्काडा आणि IoT तंत्रज्ञान आपण वापरणार आहोत. ठीक आहे, सूक्ष्म सिंचन प्रणाली, मायक्रो इरिगेशन सिस्टम आपण या माध्यमातून डेव्हलप करतोय. याच्यातनं होईल काय, 1 हेक्टर पर्यंतच्या शेतीसाठी भूमिगत दाबयुक्त पाईप सिंचन प्रणाली पोहोचवली जाईल. 1 हेक्टर पर हेक्टर लँडला ही योजना मदत करणार आहे शेतकऱ्यांना आणि त्या माध्यमातून शेतीला योग्य प्रकारे पाणी मिळेल. फार्मरचा मेजर तोच प्रॉब्लेम आहे की त्याच्या शेताला जर व्यवस्थित पाणी मिळालं, त्याला नेचरने व्यवस्थित मदत केली की तो काहीही करू शकतोय. सो या योजनेच्या माध्यमातून आपण ते प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शाश्वत शेतीचा विकास, promotion of sustainable farming, irrigation management transfer IMT तत्वानुसार सिंचन व्यवस्था वॉटर युजर सोसायटीजकडे हस्तांतरित केली जाईल. लक्ष द्या बरं का, इथे इम्पॉर्टंट आहे. वॉटर युजर ज्या सोसायटीज आहे WUS कडे काय केलं जाईल, सिंचन व्यवस्था हस्तांतरित केली जाईल. ठीक आहे, पुढील 5 वर्ष या संस्थांना सहाय्य दिलं जाईल. तुम्ही घ्या, मदत घ्या पैशांची, मात्र तुम्ही काय करा, इरिगेशन फॅसिलिटी व्यवस्थित करा. इथे FPOs किंवा PACS यांच्याशी जोडले जातील, सो that आपण काय करू तर आपल्याकडे अवेलेबल असणारं जे सगळं पाणी आहे ते त्या शेतकऱ्यापर्यंत नीट कसं काय जातंय हे या माध्यमातून आपण बघू. आता इतक्यात आपण बघितलं की WUS यांना किती वर्ष हे असं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे, तर आपण आता इतक्यात बघितलं की ते 5 वर्ष ही मदत जी आहे ती प्रोव्हाइड केली जाणार आहे. नेक्स्ट, MCATWM योजनेअंतर्गत IMT अंतर्गत सिंचन व्यवस्थापन कोणाकडे हस्तांतरित केलं जाईल, तर ते WUS water user सोसायटीजकडे ते हस्तांतरित केलं जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, ही योजना खूप आधीपासूनच अस्तित्वात होती.
तिला परत एकदा लाईमलाईटमध्ये आणलं गेलेलं आहे. ही योजना जी आहे ती 1974-75 मध्ये ऑलरेडी आलेली होती. आता परत या योजनेला इंट्रोड्यूस करून आपण वॉटर मॅनेजमेंट कसं चांगलं करू शकतोय याकडे आपण लक्ष दिलेलं आहे. ठीक आहे. So thank you so much. मी तुम्हाला माझा व्हॉट्सॲप नंबर ऑलरेडी दिलेला आहे. तुम्ही जर आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते नक्की करून ठेवा, सो that तुम्हाला आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची लिंक मिळत जाईल. Thank you. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.